नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आजचा आपला विषय फळगळ या संदर्भामध्ये आहेत. त्याचे कारणं आपण बघू आणि त्याच्यावरती उपाय पण आपल्याला कशा पद्धतीने करता येतील त्या संदर्भातली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज चर्चा करणार आहोत. फुलांच्या पोषणाच्या काही पट एका फळाच्या पोषणाला लागते आणि अशा परिस्थितीत जर फळांची गळ जर झाली तर सर्वात जास्त नुकसान होते. फुलगळीच्या नुकसानीपेक्षाही फळगळ ही सर्वात घातक आहे. आपण फुलगळ होऊ नये या संदर्भात खूप सारे फवारणी करतो, न्यूट्रिशन देतो, तरी पण फळगळ का थांबत नाही या संदर्भातले आपण काही दोन तीन मुद्दे ते अभ्यासू. सर्वात महत्त्वाचे म्हणजे फळगळ का होते याचे कारणं शोधणं खूप गरजेचे आहे. ते कारणं जर समजलेच तर प्लॉटच्या अवस्थेनुसार आपल्याला त्यावरती उपचार करता येईल. पहिला मुद्दा, टोमॅटो पिकाचं फळगळ का होते त्याचं पहिलं कारण आहे देठ कमकुवत असणं किंवा नाजूक असणं, हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे, सतत पडणाऱ्या पावसामधून मिळणारा नायट्रोजन आणि खत व्यवस्थापनामधील वाढलेला नायट्रोजन. त्याच्यानंतरचा परत आपला दुसरा मुद्दा येतो, फॉस्फरस जर कमी असली किंवा त्याची डिफिशियन्सी जर जास्त राहिली तर फळ ड्रॉप होतो, हा मुद्दा पण महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतरचा तिसरा मुद्दा, सतत पडणाऱ्या पावसामध्ये देठाजवळ पाणी साचून राहतं, तिथं बुरशीची वाढ झाल्यानंतर काळा डाग, आपण त्याला सडवा म्हणतो, त्या प्रकारामध्ये पण फळगळ होते. मग त्याच्यावरती आपल्याला प्लॉटच्या परिस्थितीनुसार कशी उपाययोजना करता येईल त्या संदर्भातली काही आपण टिप्स आहे ते बघण्याचा प्रयत्न करू. त्याच्यातला पहिला मुद्दा, फळाचा दांडा कमकुवत किंवा नाजूक असल्यामुळं होणारी गळ. फळाचा दांडा बारीक असणं किंवा कमकुवत असणं, त्याच्यावरती आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून झिरो बावन्न चौतीस पाच किलो, त्याच्यानंतर बोरान पाचशे ते सातशे ग्रॅम, त्याच्यानंतर आणखी जर त्याच्यामध्ये ॲडिशनल जर करायचं वाटलं तर सिलिकॉन पाच किलो, या प्रकारे एकरी डोस आपण ड्रीपमधून देऊ शकतो. तरी पण आपली मुळी जर चांगल्या प्रकारे जर डेव्हलप असेल तर लवकरात लवकर आपल्याला याचे रिझल्ट बघायला मिळतील. आता दुसरी गोष्ट, याचवरती आपण जर स्प्रेच्या माध्यमातून जर न्यूट्रिशन पूर्तता करण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक देठाजवळ आपलं न्यूट्रिशन स्प्रे किंवा त्या प्रमाणामध्ये कव्हरेज मिळेलच याची शाश्वती नाही. त्याच्यामुळं स्प्रेच्या माध्यमातून याच्यावरती आपल्याला कंट्रोल करणं थोडं अवघड जाईल. त्याच्यामुळं आपण जमिनीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला तर जर पुढची होणारी जी फळगळ आहे ती नक्कीच थांबण्यासाठी आपल्याला सहकार्य होईल. ज्या ठिकाणी ड्रीप लाईनच नाही, ज्या शेतकऱ्यांची ड्रीप लाईनच नाही त्या ठिकाणी त्यांनी दहा सव्वीसचा जरी वापर केला तरी हरकत नाही. एकरी पन्नास ते पंच्याहत्तर किलो एकरी दहा सव्वीसचा वापर जरी केला तरी अडचण येणार नाही. न्यूट्रिशन संदर्भातल्या या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी थोडक्यात म्हणजे सतत पडणाऱ्या पावसामध्ये नायट्रोजन वाढलं, फॉस्फरस कमी झाला, त्या ठिकाणी आपण हे ॲप्लिकेशन दिलं, तिथं दांडा पण बारीक पडणार नाही किंवा तिथे अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे जर होणारे जे फळगळे ते शंभर टक्के थांबण्यासाठी मदत होईल. मग त्याच्यामध्ये दोन मुद्दे पण येऊन जातात, फळाचा दांडा आणि नायट्रोजन आहे आणि फॉस्फरस कमी जर असेल ती पण आपल्याला तिथं चांगल्या प्रकारे उपाययोजना करता येणार आहेत या डोसच्या माध्यमातून. तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सडवा. देठाजवळ पाणी साचून तिथं जर बुरशीची वाढ झाली, कारण आपण तिथं स्प्रे जरी केले तर आपल्याला अपेक्षित कव्हरेज मिळत नाही प्रत्येक फळाजवळ, परिणामी तिथं सडव्याचं प्रमाण जास्त वाढतं, तिथे बोटरायटिस ह्या बुरशीची वाढ होऊन फळ ड्रॉप होत असतं. एकदा जर ह्या बुरशीची वाढ जर झाली तर कंट्रोल करण्यासाठी खूप त्रासदायक आहे. त्याच्यामुळं आपल्याला करताना नियोजन पहिले स्प्रेच व्यवस्थित घेणं गरजेचे आहेत. त्याच्यानंतर न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणजे थोडक्यात अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे लागवडीपासून जर केलं तर ह्या समस्या आपल्याला खूप साऱ्या कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याच्यासाठी आपण फवारणीच्या माध्यमातून रोको असेल, मेरिऑन असेल यासारखे स्प्रे घेऊ शकतो. फक्त स्प्रे घेताना चांगल्या प्रकारे कव्हरेज कसं मिळेल याच्याकडे लक्ष देऊन जर फवारणी जर केली तर चांगला फायदा आपल्याला होणार आहे. त्याच्यामध्ये पण एन एस कंट्रोल नाहीच मिळालं तर त्याच्यासाठी झायलम फ्लोईम प्रकाराच्या औषधाचा जर वापर केला, थोडक्यात एलियट अँट्राकॉलचा जर चांगल्या प्रकारे फवारणी जर केली तर याच्यावरती पण कंट्रोल मिळायला मदत होणार आहे. तरी पण प्रॉपर जर कव्हरेज नाहीच मिळालं तर तर आपल्याला त्याचे नियंत्रण करायला आणखी अवघड जातं. जर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून जर काही प्रयत्न करता आला त्याच्यासाठी झिरो झिरो पन्नास पाच किलो, रोको एक किलो ड्रिपच्या माध्यमातून एकराच्या प्रमाणामध्ये आपण हे सोडू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला शंका उद्भवेल की फवारणीच्या माध्यमातून बुरशीनाशके आम्ही चांगले दिलेले, कव्हरेजमध्ये दिलेले, आणि दुसरी गोष्ट अशी की ड्रिपच्या माध्यमातून पण डोसेस दिलेले, अन्नद्रव्य व्यवस्थापन चांगल्या प्रकारे आम्ही त्या कालावधीमध्ये केलं तरी आम्हाला रिझल्ट का नाही, तरी पण फळगळ का थांबत नाही? त्याचं कारण असं आहे का ड्रिपच्या माध्यमातून दिलेले खतं आपल्याला कमीत कमी मुळी जर चांगल्या प्रकारे डेव्हलप असेल पहिल्यापासून तर सात ते दहा दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट बघायला मिळेल. आणि जर प्लॉटची कंडिशन थोडी वाईट असेल, म्हणजे थोडक्यात मुळी चांगल्या प्रकारे जर डेव्हलप नसेल तर तिथे कमीत कमी बारा ते चौदा दिवसापर्यंत आपल्याला रिझल्ट बघायला मिळेल. त्याच्यासाठी प्लॉटचे कामं वेळोवेळी होणं गरजेचं आहे, म्हणजे ह्या आपल्याला जास्त प्रमाणात या अडचणी उद्भवणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही शंका असल्यास कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून तुमच्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.